मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी एका सरपंचाची हत्या झाली. संतोष देशमुख या सरपंचाची हत्या झाली. हत्या होऊन आता पाच दिवस उलटलेले आहेत, मात्र आरोपी अजूनही फरार आहेत. त्यातील तीन आरोपींना पकडण्यात आलेलं आहे, मात्र तीन आरोपी अजूनही फरार आहेत, बाहेर आहेत, त्यांना अजूनही पकडलं गेलेलं नाही. अगदी अशाच पद्धतीने जर तपास जर राहिला आणि अशाच पद्धतीनं जर आरोपी बाहेर हिंडत असतील, फरार होत असतील, तर भविष्यामध्ये याच केसमध्ये एखादा लाॅरेन्स बिश्नोई जन्माला येऊ शकतो. हीच टॅगलाईन वापरून मी तुमच्यासमोर आत्ता आलेलो आहे आणि माझा शब्द सुरुवातीचा जो शब्द आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर हा शब्द वापरलेला आहे म्हणजे तुम्ही जर तपास नीटनेटका करणार नसाल तर या ठिकाणी एखादा लॉ- लाॅरेन्स बिश्नोई निर्माण होऊ शकतो. तुम्ही ज्या पद्धतीने आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहात आणि जर आरोपींना पाठीशी घालण्याचा जर प्रयत्न केला तर भविष्यामध्ये केजमध्ये एखादा लाॅरेन्स बिश्नोई आणि लॉरेन्स बिश्नोईची गँग भविष्यामध्ये निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर आरोपींना <clears throat> पाठीशी घालताय की आरोपींना शिक्षा देण्याचा प्रयत्न करताय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जो गुन्हा घडलेला आहे तो अतिशय खेदजनक आहे, अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे. एखाद्या जनावरालाही मारलं जाणार नाही इतक्या बेरहमीने आणि अतिशय वाईट पद्धतीने हा खून केला गेलेला आहे. याचं गांभीर्य खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारला असायला हवं होतं, मात्र महाराष्ट्र सरकारमधील अनेकांना अजूनही या गोष्टीचं गांभीर्य नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजून चकार शब्द काढलेला नाही आणि जर केसच्या बाबतीत जर तुम्ही अशा पद्धतीनं जर वागणार असाल तर माझा हाच जो प्र- शब्द होता, तर कदाचित भविष्यामध्ये याच केसमध्ये एखादा लाॅरेन्स बिश्नोई आणि लॉरेन्स बिश्नोईची गँग का निर्माण होऊ नये अशा पद्धतीचं चित्र आणि परिस्थिती आत्ताची आहे. या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत आहे का, तर अशा पद्धतीचे अनेक आरोप जनतेमध्ये आहेत आणि जनतेमध्ये अशा पद्धतीने फार मोठा रोष <clears throat> आत्ता आहे की आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जात आहे, आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि जर अशा पद्धतीचं जर चित्र असेल तर कदाचित भविष्यामध्ये केजमध्ये एखादा लाॅरेन्स बिश्नोई आणि लॉरेन्स बिश्नोईची गँग निर्माण होऊ शकते. ज्या पद्धतीने आपण सुरुवातीला पाहिलेलं होतं की <clears throat> एक कंपनी आणि त्या कंपनीचं जे काम केजमध्ये सुरू आहे त्या ठिकाणी काम सुरू असल्यापासून ज्या पद्धतीने खंडणीचे आरोप झाले, खंडणीचे आरोप झाल्याच्या नंतर काही फोन कॉल्स आले गेले. कुणाचा फोन आलेला होता तर वाल्मिक कराड <clears throat> यांचा फोन आलेला होता. या घटना खुन्याच्या खुना खुनाचा जो गुन्हा घडलेला आहे त्याच्या खूप आधीच्या आहेत आणि आधी अशा पद्धतीने अनेक घटना घडलेल्या होत्या, त्याचे सगळ्याचे धागेदोरे आता लागत आहेत आणि त्यानंतर मग हा खून घडलेला आहे. मात्र खून घडल्याच्या नंतर सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही तपास करायला हवा होता किंवा पोलीस प्रशासनावरती अनेक प्रश्नचिन्ह पडत आहेत, पोलीस ज्या पद्धतीने तपास करायला हवा त्या पद्धतीने ते करत नाहीत, अशा पद्धतीने सुद्धा बोललं जात आहे. इथलं प्रशासन <clears throat> अगदी आरोपींना वाचवण्याचाही प्रयत्न करत आहे का अशा पद्धतीचा सवाल आता उपस्थित होत आहे. आणि ज्या पद्धतीने अपहरण झाल्याच्या नंतर ज्यांचा खून झाला त्या संतोष देशमुख यांचे नातेवाईक पोलीस स्टेशनमध्ये गेलेले होते, पोहोचलेले होते आणि पोलिसांनी जवळपास तब्बल तीन साडेतीन तास कसलीही दखल या प्रकरणाची घेतली नाही. मग आपण असं म्हणायचं का की पोलिसांना या सगळ्याची माहिती होती आणि खून होईपर्यंत पोलीस गप्प होते असं आपण म्हणू शकतो का? किंवा असं म्हणायला वाव आहे का? या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे का? तर निश्चितपणाने या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. आणि अशा पद्धतीची जर परिस्थिती या महाराष्ट्रातील एका तालुक्यामध्ये, एका जिल्ह्यामध्ये जर अशा पद्धतीनं जर असेल तर या महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये एखादी बिश्नोई गँग का निर्माण होऊ नये हा सवाल सुद्धा आता उपस्थित केला जात आहे. दुसरं असं की धनंजय मुंडे काल जे गोपीनाथराव मुंडे यांचं समाधीस्थळ आहे त्या ठिकाणी आलेले होते. त्या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांना पत्रकारांनी घेरलं. पत्रकारांनी घेरल्याच्या नंतर काही सवाल उपस्थित करण्याचा प्रयत्न केला आणि एक सवाल त्यांना विचारला गेला, एक प्रश्न त्यांना विचारला गेला की बीडचा बिहार होतोय याबद्दल तुमचं काय मत आहे? तर त्यांचं वक्तव्य अतिशय दुर्दैवी आलेलं आहे. ते संतोष देशमुख यांच्या खुनावरती बोलत होते आणि तेव्हा त्यांचं जे वक्तव्य होतं ते असं होतं की अशा पद्धतीचे खून फक्त बीड जिल्ह्यामध्ये होत नाहीत तर ते सर्वत्र होत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीने खुनाच्या घटना घडत आहेत, अशा पद्धतीने अपहरणाचे प्रकरणं घडत आहेत. याचा अर्थ हे प्रकरण सामान्य आहे असंच त्यांना अप्रत्यक्षपणे सांगायचं आहे काय, हा सवाल सुद्धा निर्माण होत आहे. धनंजय मुंडे नेमकं काय बोललेले होते आपण अगोदर त्यांच्या शब्दामध्ये ऐकून घेऊया आणि त्यानंतर आपण पुढील विश्लेषण करूया.
जास्तीचं लक्ष घालतं.
विरोधक असा आरोप करत आहेत की बीडचं पुन्हा एकदा बिहार होतोय, असा आरोप त्यांच्याकडून पुन्हा एकदा केला जातोय निवडणुकानंतर.
हे बघा, जे विरोधक, एक एक माझी हात जोडून विनंती आहे, असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं खून वगैरे झाला नाही, जिथं हत्या झाली नाही, जिथं चोरी झाली नाही, जिथं किडनॅपिंग झाली नाही?
हात हात हात.
त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होतात. मग बीडचाच बिहार.
आत्ता वक्तव्य ऐकलेलं आहे धनंजय मुंडे कशा पद्धतीने बोलत आहेत आणि त्यांच्या या वक्तव्यावरती फार मोठी टीका महाराष्ट्रभर करण्यात आलेली आहे. धनंजय मुंडे यांना अजूनही कसलंही गांभीर्य नाही का हा सवाल सुद्धा उपस्थित होत आहे आणि धनंजय मुंडेसोबत जे वाल्मिक कराड आहेत त्यांच्यावरती सुद्धा फार मोठे आरोप सध्या महाराष्ट्रभर चालू आहेत. मात्र पोलीस प्रशासन अजूनही ॲक्शन मोडमध्ये येण्यास तयार नाही. पोलीस प्रशासनाकडून अशा पद्धतीने काही अपडेट दिले जात नाहीत किंवा जे आरोपी अजूनही पकडले गेलेले नाहीत त्यांना पकडण्यासाठी नेमकं काय चाललेलं आहे हेही याचेही अपडेट अजून आलेले नाहीत. अतिशय गंभीर परिस्थिती आहे आणि ही सगळीच्या सगळी गंभीर परिस्थिती एखादा मोठा गँगवॉर निर्माण व्हावा अशा पद्धतीची परिस्थिती आहे किंवा लॉरेन्स बिश्नोई ज्या परिस्थितीमधून निर्माण होतो अगदी त्याच पद्धतीची परिस्थिती आता बीडमध्ये आहे, केजमध्ये आहे, परळीमध्ये आहे असं जरी म्हटलं तरी ते सुद्धा अजिबात चूक होणार नाही. दुसरं असं की हेच धनंजय मुंडे अगदी शेजारी असलेल्या गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधीस्थळी भेट देण्यासाठी येतात, मात्र त्याच रस्त्यावरती जे मस्साजोग आहे त्या रस्त्यावरती थांबण्यासाठी यांना वेळ नाही. हेच धनंजय मुंडे जे बीडचे माजी पालकमंत्री आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा पालकमंत्री होण्याची शक्यता आहे, या धनंजय मुंडेंनी या घरी सुद्धा भेट द्यायला हवी होती. मात्र धनंजय मुंडेंनी अजूनही या घरी भेट दिलेली नाही. सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी ते अजून पोहोचलेले नाहीत, गेलेले नाहीत, त्यांचं सांत्वन करण्यासाठीही गेलेले नाहीत. त्याचबरोबर दुसऱ्या ज्या पालकमंत्री किंवा माजी मंत्री <clears throat> पंकजाताई मुंडे यांनीही जाणं अपेक्षित होतं, मात्र त्यासुद्धा अजूनही या घरी गेलेल्या नाहीत, पोहोचलेल्या नाहीत. दुसरं असं की ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये बोगस मतदानाचे आरोप झाले, संपूर्ण बीडमध्ये परळीमध्ये जे वातावरण होतं ते सुद्धा अशाच पद्धतीने गुन्हेगारी वाढवण्याचं वातावरण होतं का, तर हो, निश्चितपणे होतं. विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा हे हे वातावरण संपूर्णपणे रिपीट झालेलं सुद्धा आपण पाहिलेलं होतं. आणि परळीमधील बँक कॉलनी परिसरामध्ये ज्या पद्धतीने उमेदवाराला सुद्धा बूथवरती जाण्यापासून अडवण्यात आलं, त्याच्यानंतर त्यांच्यासोबत असलेले जे दुसरे सहकारी होते त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झाला आणि मारहाण झाल्याच्या नंतर सुद्धा कसलीही दाद फिर्याद अजूनही झालेली नाही किंवा तिथल्या आरोपींना अजूनही पकडलेलं नाही, त्या आरोपींना शिक्षाही झालेली नाही. अशा पद्धतीचं जर वातावरण असेल तर याच वातावरणामध्ये एखादा लॉरेन्स बिश्नोई निर्माण होऊ शकतो, याची गंभीर दखल महाराष्ट्र शासनाने आणि देशातील सरकारने सुद्धा, भारत सरकारने सुद्धा घेण्याची आवश्यकता आहे. <clears throat> राज्याला अजूनही गृहमंत्री नाही, मात्र मागचे गृहमंत्री जे होते देवेंद्र फडणवीस तेच पुन्हा एकदा गृहमंत्री होणार आहेत. मात्र या गृहमंत्र्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्याकडून अजून चकार शब्दही या प्रकरणावरती आलेला नाही, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. पोलिसांची जी संपूर्ण वागणूक आहे किंवा त्यांची जी पद्धत आहे ती सुद्धा संशयास्पद आहे. आणि माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांनी जे वक्तव्य केलेलं होतं की बिंदू नामावलीनुसार या जिल्ह्यामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या असणं आवश्यक आहे, पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या असणं आवश्यक आहे. एखाद्या समाजाचे, एखाद्या जातीचे, एखाद्या प्रवर्गाचे फार जास्त प्रमाणात जर पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी जर या जिल्ह्यात असतील आणि ते तपास करताना जर दुजाभाव करत असतील तर यापेक्षा दुर्दैवी परिस्थिती दुसरी असू शकणार नाही. आणि अशाच परिस्थितीमधून जर अशा पद्धतीने खून होत असतील, खुन्यांना वाचवण्याचा प्रयत्न जर होत असेल आणि त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असतील आणि काही राजकीय लोक <clears throat> यांचा वरदहस्त जर या लोकांवरती असेल तर ही संपूर्ण परिस्थिती लॉरेन्स बिश्नोई तयार करण्यासाठी अनुकूल आहे असंच आपण म्हणू शकतो. येणाऱ्या काळामध्ये दुर्दैवाने असा लॉरेन्स बिश्नोई बीडमध्ये, परळीमध्ये किंवा केजमध्ये निर्माण होऊ नये अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि या संपूर्ण प्रकरणाची सरकारने गंभीर दखल घ्यावी. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा याची गंभीर दखल घेण्याची आवश्यकता आहे, त्यांनी ही गंभीर दखल घ्यावी अशी विनंती त्यांना करूया. आणि या ठिकाणी एवढंच वक्तव्य देऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.